सप्रेम जय भीम. आपण सगळेजण मी रमाई चित्रपटाच्या माध्यमातून माझ्या कार्याला खूप खूप प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहात. पण आज तुमच्या समोर लाईव्ह येण्याचे एक कारण आहे की आमच्या परभणी जिल्ह्यातील अशोक जोगदंड काका आहेत, ज्यांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, ज्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं कार्य केलेलं आहे. शाहीर म्हणून त्यांची ओळख आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांच्या आवाजानं संपूर्ण महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. आणि अशा या व्यक्तिमत्वाला तुम्ही आज भेटणार आहात. त्यांनी महाकवी वामनदादा कर्डक यांच्यासोबत त्यांच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा पार्ट त्यांनी त्यांच्यासोबत घालवलेला आहे, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि आज मला अभिमान वाटतो की त्यांच्या मी सानिध्यात आहे, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. ते परभणी जिल्ह्यातील ठोंबरी पिंपळगाव येथे ते राहतात आणि आज ते घरी आलेले आहेत. बहिणीची माया ते माझ्या आईला लावतात आणि नेहमी घरी येतात. आई सुद्धा त्यांना खूप चांगला सपोर्ट करते आणि आईमुळेच, आईने मला जेव्हा सांगितलं की काकांचं काम खूप मोठं आहे आणि तुला सोशल मीडियाला खूप चांगले लोक फॉलो करतात, त्यांच्यापर्यंत बाबाचं काम पोहोचू दे, कारण आजवर त्यांचे पाय मागेच ओढलेले आहेत. एवढी कला आहे, एवढं टॅलेंट आहे, पण त्यांना कधीच एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर संधी मिळालेली नाही. पण त्यांचं टॅलेंट काय आहे हे आज तुम्ही स्वतः पाहणार आहात. आणि मला असं वाटतंय की बाबांसारखे जे कलाकार आहेत ते जिवंत राहिले पाहिजे, त्यांचं कार्य अजरामर झालं पाहिजे आणि त्यांच्याकडूनच अशा अनेक लोकांनी ऊर्जा घेतली पाहिजे. तर तुम्ही स्वतः ऐका बाबाचे अनुभव आणि त्यांना काय वाटतं ते. जय भीम बाबा.
जय भीम.
तुमचा परिचय सांगा पूर्ण.
मी शाहीर अशोक जोगदंड, राहणार ठोंबरे पिंपळगाव, तालुका जिल्हा परभणी. 40 वर्षापासून ह्या कार्यरतमध्ये असल्यामुळं भीमपुकार पुस्तक सुद्धा छापलं. दीक्षाभूमीला पहिला कार्यक्रम केलेला, तिथं वाघाचं गीत गायलं.
बरं, तुमचे काही वैयक्तिक असे रचलेले गाणे वगैरे आहेत का?
हो, आहेत ना.
म्हणा बरं एखादं.
गोडी लुटावी गुणाची, वाणात काय आहे, सुगंध घ्यावा फुलाचा, त्या पानात काय आहे, पानात काय आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले की अरे, 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन एक दिवस जगा अन पटकन मरा. त्या विषयावर मी नागपूरच्या दीक्षाभूमीला ते वाघाचं गीत तयार केलेलं आपल्या पुढे सादर करीत आहे. भीमरायान बनविल वाघ, भीमरायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग, भीमरायान बनविल वाघ. सत्य जीवनाचा होऊ दे तुला जरा जाग, जाऊ दे प्राण का बघतोस माग माग. भीमरायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग, भीमरायान बनविल वाघ.
कुणी नकली वाघ होऊन मेंढरास उपदेश सांग, पण लांडगोबाची येई दबून स्वारी, करील मेंढ्याची पांगा पांग. भीमरायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग. भीमरायान बनविल वाघ. नागपूर जिल्ह्यात उमरेड तालुका, उमरेड तालुक्यात येलसाखरा गाव आहे. त्या ठिकाणी कार्यक्रम असताना त्या ठिकाणी गीत तयार झालेलं आहे. येल साखरा मुकामी कवी जोगदंडला आला जाग, ओ येल साखरा मुकामी कवी जोगदंडला आला जाग, तिथेच समजला नकली आणि खरा तो वाघ. भीमरायान बनविल वाघ, मेंढा होऊन राहू नको माग. भीमरायान बनविल वाघ, भीमरायान बनविल वाघ, भीमरायान बनविल वाघ. देवी.
खूप भारी.
ते माझं कार्य 40 वर्षापासून सुरू आहे आणि आताही सुरूच आहे. वाघाळ्याला पहिला बाबासाहेबांचा पुतळा बसविला, दुसरा पोये टाकळीला बाबासाहेबांचा पुतळा बसविला, तिसरा बुद्रुकाला भेट दिला. उबाळे गुरूंच्या प्रयत्नांनी तिथं बाबासाहेबांचा पुतळा दान दिलेला, आता पुतळा उभा आहे उबाळे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. आणि चौथा पुतळा पिंपळगावला बसला आणि पाचवा महाकवी वामनदादा कर्डक पाचवा पुतळा पिंपळगावला बसवला. जंगले साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं.
त्यांच्या अस्थी जेव्हा तुमच्याकडे आल्या होत्या, तर त्यावेळेस पण काहीतरी असा प्रसंग घडला होता, तो ऐकायला आवडेल आमच्या सगळ्यांना.
हो, ते म्हणजे जंगले साहेबांना त्यांना दादा बिमार असताना सांभाळल्यावर मग ते जंगले म्हणले, अरे मला जंगले मला नाशिकला नेऊन घाल. तर मग जंगले साहेबांना नाशिकला नेऊन घातल्यावर 15 दिवसाला दादाचं परिनिर्वाण झालं. मग हे देवीदास डॉक्टर वावळे आणि जंगले साहेब नाशिकला गेले मौतीला, आणि मौतीला गेल्यावर त्याने ते हस्ते येचू लागले तर लोक अंगावर धावले. मग ते म्हणले बाबा असं असं आहे, आमच्याकडे फोटो आहे. तर मग फोटो दाखवल्यावर हस्ती आणलेली जंगले साहेबांना हस्ती आणलेली समान वावरात बांधली. देवीदास डॉक्टरनं हस्ती आणलेली तांब्याच्या बुडग्यात मला दिली. म्हणले तुम्ही पुतळा दादाचा बसवायले, म्हणले हे पुतळ्याखाली बसवा, म्हणून ती हस्ती दादाच्या पुतळ्याखाली बसवलेली आहे.
आणि ते पुतळा तुम्ही कुठं बसवलेला आहे?
पिंपळगाव ठोंबरे ह्या ठिकाणी बसवला.
महाकवी वामनदादा यांचा पुतळा आहे.
हो, हो.
तुम्ही स्वतः बसवलेला आहे तो?
हो.
बरं बरं. तुमचा एकदा पूर्ण नाव आणि तुमचा पूर्ण पत्ता एकदा प्रेक्षकांना सांगा.
हो, माझं शाहीर अशोक जोगदंड, राहणार ठोंबरे पिंपळगाव, तालुका जिल्हा परभणी.
म्हणजे इथं महाकवी वामनदादा कर्डक यांचा सुद्धा एक खूप चांगला पुतळा आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये तुम्ही आल्यानंतर बाबांच्या गावामध्ये जाऊन ते पुतळा तुम्ही पाहू शकता. आणि बाबांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांनी समाजामध्ये चळवळीमध्ये खूप चांगलं कार्य केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमामधून प्रबोधन केलेलं आहे. तर बाबा, तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि 30 तारखेला तुम्ही जी महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती साजरी करता, त्या जयंतीसाठी आम्ही आमच्या आई इंटरनॅशनल फिल्म प्रोडक्शन आणि रमाई फाउंडेशनच्या वतीनं तुम्हाला आमच्याकडून जे पण काही सहकार्य करता येईल ते आम्ही निश्चितच करू. आणि खूप खूप धन्यवाद.
जय भीम.